जय भवानी जय शिवराय. श्रोते हो, आजच्या भागात आपण पाहणार आहोत आपल्याला माहीत नसणारे, कोणीही न शिकवलेले, काही गैरसमज पसरवणारे छत्रपती शंभू महाराज आणि शिवरायांबद्दल माहिती. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला चीनला एकशे पन्नास वर्षे लागली, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षांच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्याची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय आहे? ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतायत की ओम बोलल्यानं शरीरात ऊर्जा का निर्माण होते, पण खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावरच करायला हवं, कारण हे नाव घेताच अंगावर काटा उभा राहतो, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते, छाती अभिमानाने फुलू लागते. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक शिवबा. एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर छत्रपती शिवाजी राजे जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हे हिंदू प्रभो शिवाजी राजा, बांध के पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, झुकते सब अल्लाह के बंदे और कहते काश हम भी मराठे होते. आम्हाला सोळा वर्षापूर्वी ज्ञानेश्वरी लिहिणारे संत ज्ञानेश्वर शिकवले, पण चौदाव्या वर्षी संस्कृतमध्ये चार ग्रंथ लिहिणारे छत्रपती संभाजीराजे आम्हाला कधी शिकवले गेले नाही. आम्हाला विदेशात शिक्षण घेऊन इतिहासात ढवळाढवळ करणारे शिकवले, पण सोळा भाषेवर प्रभुत्व असणारे छत्रपती संभाजीराजे नाही शिकवले. आम्हाला नेपोलियन बोनापार्ट शिकवला, पण वीस तास घोडदौड करून एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, तब्बल बारा आघाड्यांवर शत्रूशी छाती झुंज घेणारे छत्रपती संभाजीराजे आम्हाला शिकवले नाहीत. आम्हाला शिवरायांच्या स्वराज्यावर जगलेले पेशवे शिकवले, पण आपल्या शक्तीच्या आणि युक्तीच्या बळावर तब्बल नऊ वर्षे औरंगजेबासारख्या बलाढ्य बादशहाला एकही विजय मिळवून न देणारे छत्रपती संभाजीराजे नाही शिकवले. आम्हाला चौदा वर्षांचा वनवास भोगणारे राम लक्ष्मण शिकवले, पण शत्रूच्या छावणीत चाळीस दिवस बेफाम अत्याचार सहन करणारे आणि मृत्यूला आपल्या चरणावर झुकवणारे छत्रपती संभाजीराजे नाही शिकवले. छत्रपती संभाजीराजेंना मानाचा त्रिवार मुजरा. शाहिस्ते खानाला रोज डायरी लिहिण्याची सवय होती. त्या डायरीचे नाव शाहिस्ते खान बुर्जी असे आहे. त्यामध्ये शिवरायांनी केलेल्या हल्ल्याचा प्रसंग त्याने नमूद केला आहे आणि याच बुर्जीत खानानं आपली एक घटना नोंदवली आहे. तो असं लिहितो, शिवराय आले तसे तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले. काही वेळाने गोंधळ थांबला. शाहिस्ते खानाची एक बहीण धावत धावत खानाकडे आली आणि म्हणाली, भाईजान मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है भाईजान. त्यावेळी आपली बोटं छाटलेला शाहिस्ते खान स्मितहास्य करत म्हटला, शिवाजीची माणसं तिला पळवणार नाहीतच, पण जरी त्यांनी पळवली असेल तरी बेफिक्र राहा, कारण तो छत्रपती शिवाजी राजा पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल.
अरे कोणता हा विश्वास दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्यावर. अर्थात ती मुलगी तिथेच एका पिंपात लपून बसली होती, नंतर ती सापडली. मित्रांनो, ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आज या सबंध भारतीय समाजाला छत्रपती शिवाजी महाराजांसारखा चारित्र्यवान महापुरुषाच्या आदर्शाची खरंच गरज आहे. अनेक देशांमध्ये आदर्श राजे छत्रपतींचा इतिहास अभिमानाने शिकवतात, पण आमचं दुर्दैव आमच्याकडे शिवरायांचा इतिहास पुसण्याचाच प्रयत्न केला जातो. बरेच लोक म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज मुसलमानांचे विरोधक होते, पण एक प्रश्न पडतो, समजा जर मुसलमानांचे विरोधक छत्रपती शिवाजी महाराज होते तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान कसा असता? छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रमुख दौलत खान कसा असता? छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोडदलाचा प्रमुख सिद्दी हिलाल कसा असता? छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला सरसेनापती नूर खान कसा असता? छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्याहून नजरकैदेत असताना पळवून जाण्यास मदत करणारा मदारी मेहतर सोबत का असता? छत्रपती शिवाजी महाराजांचा एकमेव वकील काझी हैदर का असता? छत्रपती शिवाजी महाराजांचे एकमेव चित्र उपलब्ध आहे, त्या चित्रकाराचे नाव मीर मोहम्मद कसे असते? आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खानाचा वध करण्यासाठी बागनख्या पाठवून देणारा रुस्तुमे जमाल हा देखील मुसलमान कसा असता? जर एवढे मुसलमान अधिकारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात असू शकतात तर छत्रपती शिवाजी महाराज मुसलमानाचे विरोधक कसे काय असू शकतात? छत्रपती शिवाजी महाराजांचे एकतीस अंगरक्षक होते, त्यापैकी दहा मुसलमान होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकही मस्जिद पाडली नाही, एकही कुराण जाळले नाही, याचा गांभीर्याने विचार या देशात झाला पाहिजे. रायगड किल्ला राजधानी बांधल्यानंतर तेथे जगदीश्वराचे मंदिर बांधले. महाराजांनी मंत्र्याला विचारले, जगदीश्वराचे मंदिर बांधले पण माझ्या मुसलमान मावळ्यांसाठी मस्जिद कुठे आहे? मंत्र्याने विचारले, महाराज जागा दाखवा. महाराजांनी आपल्या राजवाड्यासमोरील जागा दाखवली आणि तेथे आपल्या मुसलमान मावळ्यांसाठी मस्जिद बांधून घेतली. हा इतिहास आपल्या देशात का सांगितला जात नाही? हा इतिहास जर लोकांपुढे गेला तर या देशात सामाजिक दुरी निश्चित नाहीशी होईल. अफजल खानाला मारल्यानंतर शिवाजी महाराज प्रतापगडावर गेले. मा जिजाऊ साहेबांनी विचारले, अफजल खानाचे काय झाले? महाराज उत्तरले, मासाहेब, अफजल खान मारला गेला. जिजाऊंनी विचारलं, त्याचं प्रेत कुठे आहे? महाराज उत्तरले, प्रतापगडाच्या पायथ्याशी. जिजाऊ म्हणाल्या, शिवबा, अफजल खान जिवंत असेपर्यंत त्याच्याशी वैर होते. अफजल खान संपला, आता वैरही संपले. तुझ्या राज्यात कोण्या प्रेताला कोल्ह्या कुत्र्याने तोडावे हे शोभणार नाही. त्याच्या प्रेताचे सन्मानाने दफन कर आणि तुझ्या विजयाचे प्रतीक म्हणून तेथे स्मारक बांधा. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या प्रेताचे प्रतापगडाच्या पायथ्याशी दफन केले व तेथे त्याची कबर बांधली. सोळाव्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. पुढे हाच सिंह रयतेचा वाली झाला आणि त्यांच्याच हातून महाराष्ट्र घडला. आपल्या राजाचा इतिहास लोकांसमोर आणून जगाला दाखवा की आपले राजे कुठल्याही धर्माविरुद्ध नसून ते फक्त अन्यायाविरुद्ध होते.
जय भवानी, जय शिवराय. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.